भाईंदर पूर्वेच्या इंद्रलोक परिसरातील आर एन ए बिल्डरच्या साईटवर पायलिंगचे काम सुरू असताना पायलिंग कोसळली. रस्त्यालगत असलेली गटार व भिंत देखील कोसळली आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणा पुन्हा चव्हाट्यावर आला आहे. या घटनेनंतर या ठिकाणी देण्यात आलेली बांधकाम परवानगी रद्द करण्याची मागणी सर्व स्तरातून होत आहे. काल रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास भाईंदर पूर्वेच्या इंद्रलोक परिसरात इलेक्ट्रिक बाईक जळून खाक. इंद्रलोक परिसरात असलेल्या वुडलँड हॉटेलच्या बाहेर उभी असलेली एक इलेक्ट्रिक बाईकने अचानक पेट घेतला. प्रत्यक्षदर्शी यांच्याकडून आग विझवण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र संपूर्ण बाईक आगीत जळून खाक झाली. राज्यात अवकाळी पावसाचा धुमाकूळ. मीरा भाईंदर शहरातही अवकाळी पावसाची हजेरी. अवकाळी पावसाचा मीरा भाईंदरच्या दैनंदिन जीवनावर मोठा परिणाम. अवकाळी पावसामुळे उत्तनमधील सुक्या मासळीचे मोठे नुकसान. भाईंदरच्या उत्तन परिसरातील समुद्र किनाऱ्यावर उन्हामध्ये सुकत ठेवलेल्या मासळीचे अवकाळी पाऊस पडल्याने मोठे नुकसान झाले आहे. समुद्र किनारपट्टीच्या भागात सुकवण्यासाठी ठेवलेली मासळी भिजल्याने ऐन सुकी मासळी विक्रीच्या हंगामात आल्याने कोळी बांधवाचे तसेच खास करून स्त्रियांचे मोठे नुकसान झाले आहे. राज्यात ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाते, त्याप्रमाणेच उत्तनमधील कोळी बांधवांना देखील आर्थिक नुकसान भरपाई मिळावी यासाठी माजी नगरसेविका शर्मिला बगाजी यांनी मागणी केली आहे.